विरार शहरात द्वारकाधीश मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार असून दिनांक सव्वीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. या धार्मिक कार्यक्रमांचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. विरारच्या पूर्वेकडील शिरगाव परिसरातील विवाह आर्किटेक्ट महाविद्यालयाच्या नजीक प्रथम महापौर तथा श्रीकृष्ण भक्त प्रवीणा ठाकूर यांच्या संकल्पनेतून ठाकूर कुटुंबियांच्या वतीने गुजरात येथील व्याख्यातमय श्री द्वारकाधीश मंदिराची प्रतिकृती ठरावे अशा भव्यतेने उभारण्यात आलेले आहे. या मंदिराच्या भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सव्वीस नोव्हेंबरपासून सुरुवात होत असून सव्वीस ते तीस पर्यंत हे विविध धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक उपक्रमाद्वारे उत्सव हा पार पडणार आहे. मूर्ती स्थापना, उद्घाटन आणि विविध धार्मिक विधीसाठीची सर्व तयारी मंदिर परिसरात पूर्ण करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावे असे भक्तांना आवाहन करण्यात आलेले आहे. महोत्सवाचा शुभारंभ सव्वीस नोव्हेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता मूर्ती स्थापना प्राणप्रतिष्ठा विधीने होणार असून त्यानंतर पूर्णाहुती आणि सायंकाळी चार वाजता जगद्गुरू शंकराचार्य यांच्या करकमलांनी मंदिराचे द्रोणादोर होणार आहे. सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता त्यांच्या वाचनामृतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी केरळमधील पारंपरिक पद्धतीने नृत्य तसेच राधाकृष्ण नृत्य प्रस्तुती म्हणजे विकी मुंजी आणि ग्रुप यांच्याकडून सादर केले जाणार आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सुप्रसिद्ध गायक अनुप जलोटा यांच्या गायनाचा कार्यक्रम होणार आहे. तीस नोव्हेंबरला दुपारी बारा वाजता भंडारा प्रसाद वितरण करण्यात येईल. संध्याकाळी सात वाजता देवराज गटवी यांची पारंपरिक गुजराती डायऱ्याने महोत्सवाचा समारोह होणार आहे. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.